ऐकून घ्या, अहो ऐकून घ्या.
Mumbai ahmdabad महामार्गावर पावसाळ्यात जलभराव होण्यास कारणीभूत ठरणाऱ्या नैसर्गिक नाल्यावर भराव केल्याप्रकरणी वसई महसूल विभागानं कारवाई केली आहे. मौजे बाफाने सर्वे नंबर छत्तीस अडतीस एकोणचाळीस मधील जमीन मालक आसिफ इब्राहिम शेख यांनी जागेतील नैसर्गिक नाल्यात माती भराव करून नाला बुजवल्याप्रकरणी मंडलाधिकारी अरुण मुर्तडक यांनी नायगाव पोलीस ठाण्यात तक्रार देत गुन्हा दाखल केलाय. पर्यावरणाचा ऱ्हास केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. या नाल्यामध्ये झालेला भराव काढला जाणार असल्याची माहिती वसईचे तहसीलदार अविनाश कोष्टी यांनी दिली आहे.
ससूनवघर ते जुचंद्र या भागामध्ये मोठ्या प्रमाणात डेब्रिज टाकून भराव केला जातो आहे आणि त्याच ठिकाणी असलेले जे नैसर्गिक नाले आहेत त्याच्यावरती देखील काही ठिकाणी भराव केल्याचं निदर्शनास आलेलं आहे.
हं.
त्यामुळे आम्ही आता मागच्या वेळेस पावसाळ्यामध्ये एक गुन्हा नोंद केलेला होता आणि काल देखील एका ठिकाणी आम्ही गुन्हा नोंद केलेला आहे. जुचंद्राचा जो रेल्वे क्रॉसिंग आहे त्याच्या पलीकडे एक नाला बुजवल्याचं निदर्शनास आल्यामुळे तेथील संबंधित जो कोणी जागा मालक आहे त्यांच्यावरती काल एफ आय आर दाखल केलेली आहे. आणि असंच ज्या ज्या लोकांनी नैसर्गिक नाले बुजवलेले आहेत माती भराव टाकून त्या सगळ्यांवरती देखील तात्काळ एफ आय आर दाखल करून गुन्हे नोंद करणार. नैसर्गिक नाल्यामध्ये जो भराव केलेला आहे त्यांच्यावरती आम्ही दंडात्मक कारवाई देखील प्रस्तावित केलेली आहे. त्याचबरोबर महानगरपालिकेला आम्ही याबाबत कळवलेलं आहे की हे जे भराव जे होत आहेत, मागच्या वर्षी पण कळवलं होतं की ते भराव तात्काळ काढून घ्यावेत त्याच्यातनं आणि नैसर्गिक नाले जे आहेत ते मोकळे करावेत म्हणून. यावेळेस पुन्हा आम्ही त्यांना तशी ही बाब निदर्शनास आणून देऊन ते जे नैसर्गिक नाले बुजवलेले आहेत किंवा बुजवत आहेत त्यांच्यावरती कारवाई करून त्यातला जो भराव आहे तो काढून नैसर्गिक नाले मोकळे करणार आहोत.
हं. अ, ही कारवाई सर अशीच पुढे चालू राहणार आहे का?
येस, शंभर टक्के पुढे चालू राहील. जे जे कोणी अनधिकृत भराव करत आहेत किंवा केलेला आहे त्यांच्यावरती शंभर टक्के शासकीय जागेवरती असतील तर त्याच्यावरती गुन्हे नोंद केले जातील, खाजगी जागेवरती असतील त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई निश्चितपणाने केली जाईल.